नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आपला लातूरचा सुपुत्र रितेश विलासराव देशमुख यांनी दिग्दर्शित केलेला वेड हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या संदर्भामध्ये नुकताच त्याने ट्रेलर रिलीज केलेला आहे. या हा ट्रेलर कसा आहे याच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. रितेश आणि जेनेलिया यांची निर्मिती व अभिनय असलेला हा वेड चित्रपट आहे. या वेड चित्रपटासंदर्भामध्ये आम्ही आपल्याला आज या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. महाराष्ट्रातच नाही तर देशातील प्रेक्षकांच्या सर्वात लाडक्या जो जोड्यांमध्ये रितेश देशमुख रितेश देशमुख व जेनेलिया देशमुख या जोडीचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. या लाडक्या जोडीला पुन्हा एकदा एकत्र बघण्याची प्रेक्षकांची इच्छा होती, ती वेड या चित्रपटाच्या रूपाने पूर्ण झाली असे म्हणायला हरकत नाही. येत्या ती तीस डिसेंबरला वेड हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचा एक नुकताच ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. रितेश आणि जेनेलिया दोघांनीही हा ट्रेलर आपल्या चाहत्यांबरोबर सोशल मीडियावर शेअर केला आहे.
प्रेम तूही केलंस आणि मी. वेड तुझ्यातही आहे आणि माझ्यातही.
इतकी वर्ष झाली आता तुझ्या लग्नाला, कधी दोन शब्द प्रेमाचे, कधी बाहेर फिरायला नेलेस?
तुम्हाला जायचं एवढं फिरायला?
मलाच पोचवायला बघ तू.
काल कपडे धुताना तुमच्या खिशात हे सापडलं.
नक्की माझ्याच खिशात होतं.
घरी नवऱ्यासमोर बाहुलीसारखी गप्प असते हा, इथे आल्यानंतर लोकांवर फडफड करते.
आत्ताच्या आत्ता नीट ठेव.
दिवसभर काही काम करायचं नाही, दारू ढोसत राहायचं. अरे बायकोच्या पगारावरती जगताना लाज नाही वाटत?
मी तिला आठवायला पितोय की विसरायला, हेच मला कळत नाही. का केलंस माझ्याशी लग्न तू?
ज्याचं आपल्यावर प्रेमच नाही त्याच्यावर प्रेम करायचं दुखणं तुम्हाला नाही कळणार बाबा.
तुला काय सिद्ध करायचं की तू महान आहेस? पण प्लीज माझ्या गोष्टींपासून आणि माझ्यापासून लांबच राहा.
आपल्या लग्नाला सात वर्ष झाली. मला आपल्यातली एक एक गोष्ट आठवते. तुम्ही आपल्यातला एक क्षण तरी सांगू शकता?
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भातील प्रतिक्रिया आपण आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.